ताई, नाव सांगा पूर्ण.
सारिका यशवंत पवार.
पूर्ण जन्मतारीख?
एक एक दोन हजार चार.
पूर्ण राहता पत्ता?
बावीस.
नाही नाही पूर्ण राहता पत्ता तुमचा.
सोलापूर.
गावाचं नाव?
कवठे.
कवठे. या ठिकाणी कशासाठी आलात तुम्ही?
लग्नासाठी.
लग्नासाठी. कोणाच्या मर्जीने आलात?
माझे.
स्वतःच्या. आई वडिलांनी, नातेवाईकांनी पाठवले?
नाही.
तुम्ही तुमच्या स्वइच्छेने आलाय?
हो.
काय शेजारी बसलेल्या मुलांनी पळून आणले?
नाही.
फूस लावून आणले?
नाही.
गुंगीचं औषध पाजून आणले?
नाही.
तलवार, बंदुकी तर शस्त्राचा धाक दाखवून आणले?
नाही.
म्हणजे तुम्ही तुमच्या स्वइच्छेने आलात.
हो.
मुलाला ओळखताय ताई पूर्णपणे?
हो.
किती वर्ष आले ओळखता?
दोन वर्ष झाले.
बर. या मुला मुलगा काय करतो, काय नाही, मुलाचं शिक्षण, मुलाची कास्ट, मुलाचं घरदार, मुलाचा स्वभाव, मुलाची इतर पार्श्वभूमी माहिती आहे?
हो, माहिती.
सोबत आलेल्या साक्षीदारांना ओळखताय पूर्णपणे? या ठिकाणी दिलेले डॉक्युमेंट सगळे ओरिजिनल आहेत?
हो.
डॉक्युमेंटवर तुमची जन्मतारीख किती अगदी खरी आहे?
हं. बावीस.
बर. वय वर्ष अठरा पूर्ण आहे?
हो.
किती चालू आहे रनिंग आता?
आता एकवीस चालू.
एकवीस चालू आहे. या आधी काय ताई लग्न वगैरे झालेलं आहे?
नाही.
साखरपुडा वगैरे काय?
साखरपुड्यांच्या संग.
साखरपुडा यांच्यासोबतच झाला होता.
हो.
मग आता तुम्ही लग्नासाठी इकडे आलाय.
हो.
लग्न गावाकडं का नाही केलं मग?
दुसरीकडे बघत होतो बरोबर, कर्ज झाले म्हणून.
हं?
कर्ज झाले म्हणून.
कोणावर कर्ज झाले?
तुमच्यावर.
यांच्यावर कर्ज झाले म्हणून घरचे दुसरा मुलगा शोधत होते तुम्हाला.
हं.
तुम्हाला ते मान्य नव्हतं का?
नाही.
लग्न याच्यासोबतच करायचंय का?
हो.
बर. म्हणजे साखरपुडा यांच्यासोबतच झालेला आहे.
हो.
बर. लग्न वगैरे काहीच झालेलं नाही?
नाही.
बर. घरातून येताना काय सोनं, नाणं, दागिने, पैसे वगैरे काय आणलेले आहेत?
नाही, पैसे लागले. हजार.
किती किती आणलेत?
हजार.
एक हजार रुपये.
हो.
ठीक आहे, हजार पाचशे ठीक आहे. बाकी इतर वस्तू काय आणलेलं नाही ना? सोनं, नाणं, दागिने, मौल्यवान वस्तू नाही ना?
नाही.
बर. आतापर्यंत दिलेली सगळी माहिती खरी आहे ताई?
हो, माहिती.
पूर्णपणे शुद्धीमध्ये असताना बोलती, बरोबर?
हं. हो.
करायचं लग्न मग?
हो.
करायच्या विधी चालू. तुला या मुलासोबत लग्न कर अशी कोणी धमकी, बळजबरी, दमदाटी, पैशाचा आमिष दाखवलेला आहे?
नाही.
या मुलांनी, याच्या आई वडिलांनी, सोबत आलेल्या कोणी साक्षीदारांनी?
नाही.
म्हणजे लग्नाचा जो निर्णय घेतलाय तो तुम्ही तुमच्या स्वइच्छेने घेतलाय?
कोणीच नाही. हो.
बर. करायचं ताई लग्न?
हो.
दादा, आपलं नाव?
अभिषेक हरिलाल राठोड.
पूर्ण जन्मतारीख?
सहा एक सहा पाच एकोणीसशे नव्याण्णव.
पूर्ण राहता पत्ता?
म- जिल्हा सोलापूर, तालुका मंगळवेढा, पोस्ट बालाजीनगर.
बर. या ठिकाणी कशासाठी आलाय?
लग्न करायसाठी.
कोणाच्या मर्जीने?
दोघांना मर्जीसाठी.
बर. या ठिकाणी तुम्ही दिलेले डॉक्युमेंट सगळे ओरिजिनल आहेत?
हा, होय, ओरिजिनल.
डॉक्युमेंटवर तुमची जन्मतारीख किती अगदी खरी आहे?
खरी आहे.
वय वर्ष एकवीस पूर्ण आहे?
हा.
किती चालू आहे आता?
आता तेवीस चालू आहे.
बर. या आधी काय लग्न वगैरे झालेले आहे?
नाही. यांच्याच बरोबर झालेलं आहे.
साखरपुडा वगैरे काय? साखरपुडा?
यांच्याच बरोबर झालेलं आहे.